नमस्कार, आपण बघत आहात Lekhani Shashtra news, Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकोम.
घरकुल योजनेअंतर्गत आणि स्वतःच्या खाजगी खर्चाने खाजगी घर बांधण्यासाठी अनेक लोक या शहादामध्ये घरं बांधत आहेत आणि घरकामासाठी जे अत्यावश्यक वस्तू असते ती म्हणजे वीट. आणि ही जी वीट खरेदीसाठी आता जे ग्राहक जात आहेत वीट मालकांकडे, तर हे वीट भट्टीधारक, वीट मालक हे सर्रास ग्राहकांना लुटत आहेत. याच महिन्यात तीन हजार विटांसाठी हे वीट भट्टीधारक ग्राहकांकडून साडेबारा हजार रुपये घेत होते. त्यानंतर त्यांनी लगेचच चौदा चौदा हजार रुपये वाढवले, पुन्हा सोळा हजार रुपये केले आणि आता अक्षरशः अठरा ते एकोणीस हजार रुपये हे वीट भट्टीधारक घेत आहेत. या शहादा तालुक्यामध्ये हे वीट भट्टीधारक ग्राहकांची सर्रास लूटमार करत आहेत, लुबाडत आहेत. म्हणून हे त्यांनी परस्पर मनमानी पद्धतीने वाढवलेले दर आहेत, हे दर कमी झाले पाहिजे, ही लूटमार थांबली पाहिजे. म्हणून आम्ही माननीय तहसीलदार शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी तात्काळ या लूटमार करणाऱ्या वीट भट्टीधारकांना नोटीस पाठवावी आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.